नमस्कार मंडळी, दरवर्षी नवरात्रात आपण देवीसमोर आरती करतो, फुलं वाहतो, पण एकदा तरी तुम्हाला प्रश्न पडलाय का, ह्या देवीच्या प्रतिमेमध्ये, तिच्या प्रत्येक शस्त्रात, प्रत्येक रूपामध्ये कोणतं गूढ दडलेलं आहे? दुर्गा म्हणजे फक्त राक्षसांचा वध करणारी देवी नाही, ती आपल्याला मार्ग दाखवणारी, भीतीवर मात करून नवजीवन देणारी ऊर्जा आहे. आज आपण उलगडणार आहोत माँ दुर्गेची 10 गुपितं, जी केवळ पुराण कथांमध्ये नाही, तर आपल्या आयुष्याशी थेट जोडलेली आहेत. चला सुरू करूया हा अद्भुत प्रवास.
महिषासुराने देवतांना पराभूत केल्यावर सर्व देव एकवटले. त्यांच्या तेजातून उदयाला आली एक दिव्य रूपवती स्त्री, देवी दुर्गा. प्रत्येक देवतेचं शस्त्र तिला अर्पण झालं. शिवाचा त्रिशूळ, विष्णूचं चक्र, वरुणाचं कमळ. तिच्या नावाला देखील आधार आहे, दुःखांच्या दुर्गम मार्गावर विजय मिळवणारी. जेव्हा अनेक लोक आपलं सामर्थ्य एकत्र आणतात, तेव्हा जन्म घेतो एक नवा परिवर्तनाचा प्रवाह.
देवीच्या प्रत्येक हातात शस्त्र आहे, पण ही शस्त्र फक्त युद्धासाठी नाहीत. त्रिशूल म्हणजे अहंकाराचा नाश, चक्र म्हणजे काळाची आठवण, कमळ म्हणजे जगात राहताना पण निर्मळता, तलवार म्हणजे सत्याचं रक्षण. आपल्या हातातही अशीच शस्त्र आहेत: संयम, श्रद्धा, धैर्य, प्रेम. संकटांच्या क्षणी आपण कोणतं शस्त्र वापरतो, राग की शांतता?
देवीचं वाहन सिंह आहे. सिंह म्हणजे आक्रमकता, अभिमान, वासना. पण या प्रवृत्ती वश झाल्या तर त्या आपल्यासाठी वाहन बनतात. जसं पळणारं मन आपण एकाग्रतेने वश केलं तर त्याच्याच जोरावर मोठं यश मिळतं.
या 9 रात्री म्हणजे आत्मा शुद्ध करणारा एक प्रवास. तो चंद्राच्या कलांप्रमाणे वाढतो, अगदी गर्भातील बाळाच्या 9 महिन्यांप्रमाणे आकार घेतो. विजयादशमी म्हणजे नव्या जन्माची घोषणा. नवरात्र म्हणजे लाईफचा रीसेट बटन.
महिषासूर फक्त राक्षस नाही, तो अर्धपशु अर्धमानव आहे. म्हणजे मनुष्याचा आळस, पशुत्व, जडता याचं प्रतीक. आजचे आपले महिषासूर कोण? आळस, क्रोध, ईर्ष्या. देवी म्हणजे आपल्या अंतरंगातील या असुरांचा नाश करणारी चेतना.
देवी शस्त्र हातात ठेवूनही चेहऱ्यावर मंदस्मित ठेवते. परिस्थिती कितीही कठीण असू, अंतःकरणातली शांतता टिकवल्यावरच खरी विजयश्री मिळते.
दुर्गा यंत्र म्हणजे आकृतीत बंदिस्त झालेली शक्ती. जसं त्या रेषातून ऊर्जा प्रकट होते, तसंच आपण जीवनात ठराविक फोकस सेंटर निर्माण करू शकतो. उदाहरणार्थ आपली कामाची डायरी, ध्यानाची जागा किंवा प्रेरणादायी ध्येय. यंत्र म्हणजे दिशादर्शक, शक्ती केंद्र.
दुर्गा स्वयंभू एक ऊर्जा आहे. तिच्यात पार्वतीची कोमलता, कालीचं उग्ररूप, ललितेचं माधुर्य, अंबिकेची करुणा एकत्र आहेत. मोठं काम तेव्हाच साध्य होतं जेव्हा आपले विविध गुण व लोकांची विविधता एकत्र काम करते.
आपण देवीकडून संपत्ती, यश मागतो, पण तिच्या हातातील सर्वश्रेष्ठ मुद्रा आहे अभय मुद्रा. तिचा खरा आशीर्वाद म्हणजे निर्भयता.
ज्याच्याकडे निर्भय मन आहे, त्याच्याकडे जग जिंकण्याची ताकद आपोआप येते. मंडळी, माँ दुर्गेची ही 10 गुपितं प्रत्यक्ष आपल्या रोजच्या जीवनासाठीच आहेत. ती आपल्याला शिकवतात, आतल्या सिंहाला वश कर, महिषासुराचा नाश कर, 9 अवस्थांतून आत्मा शुद्ध कर आणि निर्भय जीवन जग. हीच खरी देवीची कृपा. तर सांगा, हे रहस्य तुम्हाला कसं वाटलं? या नवरात्रात ही कथा नक्की लक्षात ठेवा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आणखी एका अप्रतिम गूढकथेसोबत. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.